नमस्कार, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. संजय गांधी निराधार योजना असेल किंवा श्रावणबाळ निराधार योजना असेल किंवा इतर ज्या निराधार योजना असेल, त्यांसाठी महत्त्वाची अपडेट आली. बघा, ऑफिशियल GRची वेबसाईट आहे आपल्या महाराष्ट्र GRची. तर हा GR आलेला आहे बघा तुम्ही. तर ह्या GR आपण आता डाउनलोड करून घेऊ. तर बघा, हा GR आलेला आहे, विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBT पोर्टलद्वारे करण्याबाबत. तर बघा, हा GR आलेला आहे आणि हा GR कधी 11 नोव्हेंबर, म्हणजे आजचा हा GR आहे, 11 नोव्हेंबर 25चा हा GR आलेला आहे. तर बघा, ह्या GRमध्ये काय सांगितलं, आपण हा GR पूर्ण बघूया. तर ह्या GR त्यांनी सांगितलं आहे, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाअंतर्गत राज्य पुरस्कृत संजय गांधी अनुदान योजना व श्रावणबाळ योजना व इतर केंद्र इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धपकाळ निवृत्ती योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती योजना, म्हणजे सगळ्या ज्या निराधार योजना असेल त्यांच्या बाबत ही महत्त्वाची अशी अपडेट आहे ते. बघा, हा GR तुम्ही बघू शकता, त्यांनी GRमध्ये सांगितलेलं आहे. तर सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभागाच्या अंतर्गत हा GR आलेला आहे. तर बघा, यांनी काय सांगितलं GRमध्ये, तुम्ही हा GR बघू शकता किंवा याची लिंक व्हिडिओच्या खाली मी तुम्हाला देईल, तर तुम्ही हा GR पूर्ण बघू शकता. तर आता यात काय सांगितलं त्यांनी, जो हप्ता आहे आपला नोव्हेंबरचा तो येण्याबाबत किंवा तो तुम्हाला बँक खात्यात जमा होण्याच्या बाबत हा GR आलेला आहे. तर बघा, यांनी सांगितलं माहे डिसेंबर 2025पासून राज्य पुरस्कृत योजनेच्या बाबतीत बघा, माहे नोव्हेंबर 2025चे अर्थसहाय्य DBT म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर पोर्टलमार्फत थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करायचे आहे. तर बघा, हा GRमध्ये सांगितलं आहे, पोर्टलमार्फत त्यांच्या बँक खात्यात जमा करावायचे आहे. तर ह्याच्या म्हणजे लक्षात घ्या, नोव्हेंबरचा जो हप्ता आहे, संजय गांधी योजना असेल, श्रावणबाळ योजना असेल, तर नोव्हेंबरचा हप्ता हा उद्यापासून त्यांच्या बँक खात्यात येण्यास सुरुवात होणार आहे. तर बघा, हा नवीन GR आला होता, आधीचा GR होता तो वेगळा होता आणि हा नवीन GR हा आलेला आहे. तर बघा, नोव्हेंबर 25च्या अर्थसहाय्य त्वरित वितरण करण्याबाबत हा GR आलेला आहे. तर बघा, हा पूर्ण GR होता. ही अमाऊंट पण तुम्ही बघू शकता खाली किती अमाऊंट ती GRमध्ये आलेली आहे, एवढे जे निधी हा मंजूर झालेला आहे. तर पूर्ण हा GR आलेला आहे, ऑफिशियल GR आहे, जो तुम्हाला नोव्हेंबरचा हप्ता तो येणार आहे. तर बघू शकता तुम्ही हा त्या GRमध्ये काय सांगितलं, संजय गांधी योजना असेल, श्रावणबाळ योजना असेल, त्यांना जे अर्थसहाय्य नोव्हेंबरचे ते देण्याबाबत हा महत्त्वाचा असा GR आला होता. तर बघा, आता त्यांचा बँक खात्यात जमा होणार आहे. तर बघा, संजय गांधी अनुदान योजना असो किंवा संजय गांधी अनुदान योजना असेल, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती योजना असेल, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती सेवन योजना, म्हणजे सगळ्या ज्या निराधार योजना आहे किंवा जे अपंग आहेत त्यांना जे तर त्यांना जे 2,500 रुपये आणि जे बाकीच्या योजनेला 1,500 रुपये ते उद्यापासून त्यांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर अशी महत्त्वाची अशी अपडेट आली होती. संजय गांधी योजना असेल किंवा जे अपंग असेल किंवा जे बाकीचे योजना असेल, त्यांना जे त्यांच्या खात्यामध्ये 1,500 आणि अपंगांसाठी 2,500 रुपये निराधार योजनेचे त्यांच्या खात्यात उद्यापासून येणार आहे. तर हा बघा, हा ऑफिशियल GR आला होता. आता कन्फर्म झालं की जे तुम्हाला हप्ता नोव्हेंबरचा तो उद्यापासून येण्यास सुरुवात होणार आहे. तर हे ऑफिशियल GR आला होता. तर ते महत्त्वाची अशी अपडेट आली होती संजय गांधी योजनेच्या बाबत.